Baba Ramdev, आपने ये गलत दावा क्यों किया कोर्ट में कि आप कोरोनिल से इलाज करेंगे सही?
ओ खैर भाई, ओ बाबा रामदेव।
रामदेव जी, सुप्रीम कोर्ट में झूठ क्यों बोला आपने?
मान्य सर्वोच्च न्यायालयाने बाबा रामदेव यांना दोन्हीही डोळे उघडून या देशाची माफी मागण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहेत. ही खरं तर अत्यंत गंभीर बाब आहे, लोकांनी समजून घेण्याची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डोळे उघडे ठेवून, कान उघडे ठेवून आणि ह्या मेंदू स्वतःचा सत्सग विवेक विवेक बुद्धीने वापरून पतंजलीच्या प्रोडक्टवर आक्षेप घेतला, याचा अर्थ कॉस्मेटिक त्यांचे जी प्रोडक्ट आहेत, त्यांची जी वेगळी वेगळी औषधं आहेत, हे याच्यामुळं त्यांच्या ज्या खोट्या जाहिराती आहेत आणि दिशाभूल करण्याचा जो काही प्रकार होतोय, मान्य सर्वोच्च न्यायालयाने बाबा रामदेव यांना दोन्हीही डोळे उघडून या देशाची माफी मागण्यासाठी आदेश देण्यात आले. या देशात निर्लज्जम सदा सुखी जर कोण असेल तर तो आहे बाबा रामदेव. म्हणजे लोकांना भूलतापांना बळी पाडायचं, लोकांना वेड्यात काढायचं, योगाचा दहा टक्के चांगला त्या ठिकाणी अनुभव सांगायचा किंवा लोकांच्या आरोग्याच्या निमित्तानं प्रवेश करायचा आणि दुसऱ्या बाजूला खोट्या जाहिराती दाखवून भूलतापांना बळी पाडायचं. म्हणजे दात घासले ती आयुर्वेदिक पेस्ट आहे आणि त्यांनी दात घासले तर एकदम तुम्ही निरोगी व्हाल, शंभर टक्के खोटं. कॉस्मेटिक तुम्ही क्रीम चेहऱ्याला लावली तर गोरे दिसाल, शंभर टक्के खोटं. अहो एवढंच काय, तर तुम्ही मध घ्या, तो अत्यंत शुद्ध स्वरूपाचा आहे, शंभर टक्के खोटं. याच्यापेक्षा हाईट म्हणजे हे हे जर तुम्ही आमच्याकडं जडीबुटीचं औषध त्या ठिकाणी घेतलं तर तुम्ही कोरोनापासून त्या ठिकाणी मुक्त व्हाल, तुम्ही कोविड मुक्त व्हाल, अशा आणि असंख्य प्रकारच्या वल्गना केल्या. आणि बाबा रामदेव आणि त्याचा तो सहकारी शुद्ध देशाला चिवत्यात काढून कदाचित केंद्र सरकारच्या पुढं पुढं करून आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून देशाची दिशाभूल केली म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कड्या शब्दात फटकारलेला आहे, खडे बोल सु-, सुनावलेले आहेत. आणि एवढंच नाही, बाबा रामदेव एकतर नाक घासून देशाची माफी मागा, नाटकं करू नका, नाटकं चालणार नाहीत, अन्यथा तुम्हाला शिक्षा भोगावी लागेल. हे कोण बोलतंय हे मी नाही सांगत, आज माननीय सर्वोच्च न्यायालय बोलतंय. आज दोन एप्रिल आहे दोन हजार चोवीस.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने गेल्या काही दिवसापासून रामदेव बाबाने जो काही कांड केलाय देशामध्ये, तुम्हाला आठवत असेल तर मागचं एक काँग्रेसच्या काळातलं उदाहरण सुद्धा सांगणार आहे, त्याच्यामुळं तुमचं विचारांचं पाणी तापू द्या. बाबा रामदेव ज्या पद्धतीची नाटकं करतात, लोकांची दिशाभूल करतात, लोकांच्या आरोग्याशी खेळतात, एकीकडं योगाबद्दल चांगली माहिती देतात. हो, रामदेव बाबा योगाबद्दल बऱ्यापैकी चांगला प्रचार करतात, त्या ठिकाणी लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून लोकांचं प्रबोधन सुद्धा करतात. माननीय प्रधानमंत्री महोदयाचं बोट धरून त्यांनी देशभर नाही तर जगभर त्यांच्या व्यवसायाचा विस्तार केलेला आहे. तुम्हाला जर माहितीस्तव सांगतो, प्रत्येक राज्यामध्ये बाबा रामदेव यांनी सरकारच्या आशीर्वादाने हजारो कोटी रुपयाच्या जमिनी सरकारकडून कवडीमोल स्वरूपात विकत घेतलेल्या आहेत. हे अजिबात विसरू नका, कारण ज्या व्यक्तीचं देशभर चांगलं नेटवर्क आहे योगाच्या माध्यमातून, आणि मला माहिती आहे पतंजलीशी मी कनेक्टेड सुरुवातीला असल्यामुळं जी काही भाजपच्या आर एस एसची मंडळी आहे तीच मंडळी योगामध्ये सुद्धा घुसलेली आहे आणि पतंजलीचा, बाबा रामदेवचा सगळ्या योगाचं कंट्रोल सुद्धा हे आर एस एसच्या ताब्यात आहे, हे विसरता कामा नये. शेवटी तेही माणसं आहेत. मला आर एस एस बद्दल किंवा त्यांच्या कनेक्शन बद्दल फारसं काही म्हणजे चर्चाच करायची नाही, कारण आडातलंच पाणी जर खारट असेल तर पोहऱ्यात कुठलं येईल चांगलं? चांगलं पाण्याची अपेक्षा करूच नका. जर बाबा रामदेवच देशाची दिशाभूल करत असतील, आमचं हेच प्रोडक्ट घ्या, आमचं हेच प्रोडक्ट खा, तुम्हाला आमचं हे हे औषध घेतल्यानंतर डायरेक्ट संतती प्राप्त होईल. अरे तुकाराम महाराजांनी सांगितलंय, आमच्या जगद्गुरूंनी, नवस्या कन्या नवसाने जर मुलंच होणार असतील तर मग लग्न करायची काय गरज आहे? आणि हा माणूस स्पष्ट शब्दात देशाची दिशाभूल करतो, म्हणून या बाबा रामदेवच्या विरोधात मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत आवाज उठवला गेला आणि आज मान्य सर्वोच्च न्यायालयाने बाबा रामदेव यांना दोन्हीही डोळे उघडून या देशाची माफी मागण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहेत.
ही खरं तर अत्यंत गंभीर बाब आहे, लोकांनी समजून घेण्याची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डोळे उघडे ठेवून, कान उघडे ठेवून आणि ह्या मेंदू स्वतःचा सत्सग विवेक विवेक बुद्धीने वापरून भूलतापांना ज्या काही जाहिरातीतून बळी पाडलं जातं यातून मुक्त होण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही सूचना सुद्धा, गाईड सुद्धा, गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्याचं कारण सुद्धा असंच आहे. मी स्वतः योगा शिक्षक आहे, त्याच्यामुळे मला योगाबद्दल प्रचंड प्रेम आहेच, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. त्याबद्दल रामदेव बाबांना सुद्धा क्रेडिट दिलं पाहिजे, काहीच अडचण नाही. पण या निमित्तानं तुम्ही देशाची दिशाभूल करताय, या निमित्ताने तुम्ही लोकांना फसवताय, या निमित्ताने तुम्ही वेगळे वेगळे खोटी प्रोडक्ट, तेही दिशाभूल करणारी, तेही आरोग्याशी खेळणारी, म्हणजे एकतर बाबा रामदेवच्या चांगुलपणाचा कोणतरी फायदा घेतय किंवा पतंजलीमध्ये काही अशी लोक घुसलेली आहेत की बाबा रामदेवांना ब्रँड कडून पुढं करून पाठीमागं काळे धंदे करतायत, किंवा बाबा रामदेव यांना सगळं माहिती आहे की हे सगळं अत्यंत अनागोंदी सुरू आहे आणि हे सगळं सुरू असून याच्या पाठीमागं सुद्धा स्वतः बाबा रामदेव आहेत. का असं असू शकत नाही? का असं होऊ शकत नाही? सर्वोच्च न्यायालयाने फटकारलं म्हणजे याचा अर्थ एक गोष्ट स्पष्ट आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पाच महत्वाच्या गोष्टीवर या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस पतंजलीच्या प्रोडक्टवर आक्षेप घेतला, याचा अर्थ कॉस्मेटिक त्यांचे जे प्रोडक्ट आहेत, त्यांची जी वेगळी वेगळी औषधं आहेत, हे याच्यामुळं त्यांच्या ज्या खोट्या जाहिराती आहेत आणि दिशाभूल करण्याचा जो काही प्रकार होतोय, या सगळ्या प्रकारावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात या जाहिराती तात्काळ बंद करा. खरं तर देशातल्या प्रत्येक राज्यातून जर त्यांनी सर्वे केला असता, सर्वोच्च न्यायालयाने, म्हणजे आपण त्यांना सुचवू शकत नाही, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर राज्यांचा आढावा घेतला असता तर यांच्या प्लॅनचा तपास झाला पाहिजे होता. राज्य सरकारकडून हजारो कोटी रुपयाच्या जमिनी ह्यांनी कवडीमोल किमतीमध्ये वसूल केलेल्या आहेत, याची चौकशी झाली पाहिजे होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्वसामान्य जनता किंवा समजा मी आहे, बऱ्याच जाहिराती वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या लागत असतात, तशी फार गोरं होण्याची सुद्धा जाहिरात लागत असते आणि एखाद्या व्यक्तीला आपण फार सुंदर दिसलं पाहिजे याच्यासाठी कॉस्मेटिक काहीतरी प्रोडक्ट मिळाले आणि चेहऱ्यावर लावल्यानंतर सुंदर दिसतं, असं भूलतापांना बळी पाडून हजारो कोटी रुपयाचा माल काही दिवसात विकला जातो, याचा अर्थ समोरच्या व्यक्तीची फसवणूक होते, हे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं. जर ग्राहक म्हणून माझ्या लक्षात नाही आलं, समजा मी ती क्रीम घेतली, लावली आणि मी गोरा नाही झालो, सुंदर नाही दिसलो, याचा अर्थ माझी फसवणूक आहे, हे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं. कारण लोकांची दिशाभूल करून जर लो फसवलं जात असेल तर हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. म्हणून बाबा रामदेव यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने माफी मागायला लावली. फक्त प्रश्न असा एवढाच आहे, केंद्र सरकार असेल, आयुष मंत्रालय असेल किंवा बाबा रामदेव असेल, ह्या सगळ्यांचं कडगुळ आहे, हे सगळे एकत्र आहेत. कदाचित सरकारचा ह्याच्यात डायरेक्ट हस्तक्षेप नाहीये, परंतु मी मगाशी सांगितल्यासारखं काही भाजप प्रणित किंवा त्यांच्या बॅकबोन म्हणून आर एस एस काम करते, त्यांची लोक पतंजलीमध्ये घुसलेली असल्यामुळं आणि तेच नेटवर्क देशामधलं वापरलं जात असल्यामुळं आमच्या देशातल्या, राज्यातल्या, गावखेड्यातल्या लोकांची दिशाभूल होते, फसवणूक होते. आणि हे करण्याचं काम, हे करण्याचं पाप जर बाबा रामदेव यांच्याकडून होत असेल तर याच्यावर मान्य सर्वोच्च न्यायालयाने आक्षेप घेतलेला आहे. आणि एक गोष्ट या सगळ्यातून परत एकदा स्पष्ट होते की ह्या सगळ्या गोष्टी जर कायद्यान्वये जर त्या दिशाभूल करणाऱ्या असतील तर अशा लोकांची वृत्ती गुन्हेगारी स्वरूपाची असते, म्हणून त्यांना सर्वोच्च न्यायालयाने फटकारलेलं आहे. माझं स्पष्ट मत आहे की जर लोकांची फसवणूक होत असेल तर हे अत्यंत चूक आहे आणि चुकीच्या गोष्टी जर कोर्ट त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय जर त्याच्यावर आक्षेप असेल तर सरकारने सुद्धा या सगळ्या गोष्टीवर आक्षेप घेतला पाहिजे. हा साधा सरळ मुद्दा आहे. बाकी तर जनता सुज्ञ आहे, कोणतं चांगलं आणि कोणतं वाईट हे करण्यापेक्षा शंभर टक्के कुठलंही केमिकल न खाता निरोगी राहण्यासाठी योगा करणं हाच तुमच्या सु मनाच्या सुंदरतेचा, चेहऱ्यावरच्या सुंदरतेचा एक चांगला सद्गुण असू शकतो. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.